नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिभेचे तब्बल पंचवीस पैलू, तब्बल पंचवीस आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेत प्रत्येकी वीस मिनिटाचा एक असे एकूण चोपन्न एपिसोड्स असणार आहेत. या दृकश्राव्य माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्वज्ञान आणि विशेष म्हणजे आपल्या भारत देशासाठी त्यांनी दाखवलेले जे स्वप्न होतं ते स्वप्न मी आपल्यासमोर सादर करणार आहे. सर्वसाधारण अनुयायांसाठी केलेलं मार्गदर्शन आपण गेल्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. या एपिसोड वीसमध्ये मी सादर करणार आहे डॉक्टर आंबेडकरांनी विशेषतः महिलांना केलेलं मार्गदर्शन, त्याची दोन भाषणं आणि विशेष करून तरुणाईसाठी केलेली दोन भाषणं यांचाही त्यामध्ये समावेश आहे. चला तर पुढे जाऊया. महिला अनुयायांसाठी डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या भाषणांपैकी मी निवडलेलं पहिलं भाषण आहे, त्याचं शीर्षक आहे अस्पृश्योन्नती आणि स्त्रियांची जबाबदारी. हे भाषण त्यांनी महाडच्या सत्याग्रहाच्या दरम्यान अगदी शेवटी, सत्याग्रहाच्या शेवटी महाडमध्ये सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी केलं होतं. म्हणजे पहा, मनुस्मृतीचं दहन केल्यानंतरच्या दोन दिवसामध्ये आणि त्या सत्याग्रहाचं सूप वाजत असताना त्यांनी हे भाषण केलेलं आहे, विशेष करून महिलांसाठी.
ते म्हणतात, डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, भगिनींनो, आपण या सभेत आल्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. घर प्रपंचाच्या अडचणी ज्याप्रमाणे स्त्री आणि पुरुष मिळून सोडवतात, त्याचप्रमाणे समाजाच्या संसारातील अडचणी स्त्री पुरुषांनी मिळून सोडवावयास पाहिजे आहेत. पुरुषांनीच हे काम अंगावर घेतलं तर ते पार पडण्यास त्यांना पुष्कळ अवधी लागेल याबद्दल शंका नाही. तेच काम स्त्रियांनी जर अंगावर घेतलं तर त्या त्या कामात लवकर यशप्राप्ती होईल असं माझं मत आहे. परंतु त्यांना एकट्याने जरी हे काम अंगावर घेता आले नाही तरी पुरुष वर्ग जे करीत आहे त्याच्याशी सहकार्य केल्याशिवाय राहू नये. यासाठी तुम्ही यापुढे नेहमी परिषदेस हजर राहिलं पाहिजे असं माझं तुम्हाला सांगणं आहे. पुढे डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आणि मी उद्धृत करतो आहे, खरं म्हटलं तर अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न पुरुषांचा नसून तुम्हा स्त्रियांचाच आहे. तुम्ही आम्हा पुरुषांना जन्म दिलेला आहे. आम्हाला इतर लोक जसे जनावरांपेक्षा कमी लेखतात हे तुम्हाला ठाऊक आहे. काही ठिकाणी आमची सावली सुद्धा घेत नाहीत. इतर लोकांस कोर्ट कचेऱ्यांमध्ये मान सन्मानाच्या जागा मिळतात, परंतु तुमच्या पोटी जन्मलेल्या आम्हा मुलांना पोलीस खात्यातील शिपुर्ड्याची नोकरी देखील मिळत नाही. इतका आमचा हीन दर्जा आहे. हे सर्व तुम्हास ठाऊक असताना तुम्ही आम्हास जन्माला काय घातले असा प्रश्न कोणी जर तुम्हाला केला तर त्याचे काय उत्तर तुम्ही देऊ शकाल? या सभेत बसलेल्या स्पृश्य बायकांच्या पोटी जन्मलेल्या मुलांमध्ये आणि तुमच्या पोटी जन्मलेल्या आम्हा मुलांमध्ये काय अंतर आहे? तुम्ही विचार करायला पाहिजे की ब्राह्मणांच्या स्त्रियांमध्ये जेवढे शील आहे तेवढेच शील तुमच्यामध्येही आहे. ब्राह्मण स्त्रियांमध्ये जितके पातिव्रत्य आहे तितकेच पातिव्रत्य तुमच्यामध्ये देखील आहे. आणि तुमच्यात जितके मनोधैर्य, करारीपणा आणि धमक आहे तितकी ब्राह्मण स्त्रियांमध्ये देखील नाही. असे असताना ब्राह्मण स्त्रीच्या पोटी जन्मलेले बालक का सर्वमान्य व्हावे?
आणि तुमच्या पोटी जन्मलेले बालक सर्व ठिकाणी का अवमानिले जावे, त्याला साध्या माणुसकीचा हक्क का असू नये, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? मला वाटतं तुम्ही याचा मुळीच विचार केलेला नाही. तुम्ही जर विचार केला असता तर पुरुषांच्या आधी तुम्ही स्त्रियांनी सत्याग्रह केला असता, कारण तुमच्या पोटी जन्म घेतला एवढंच पातक आमच्या हातून घडलं आहे आणि त्याच पातकामुळे आम्हास ही अस्पृश्यतेची शिक्षा भोगावी लागत आहे. तेव्हा तुम्ही विचार करायला पाहिजे की तुमच्या पोटी जन्म घेणं हे पाप का ठरले जावे आणि इतर स्त्रियांच्या पोटी जन्म घेणे पुण्यप्रद का व्हावे? या प्रश्नाचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हास एकतर प्रजा उत्पत्ती बंद करावी लागेल किंवा तुमच्यामुळे त्यांना लागत असलेला कलंक तुम्हाला धुवून टाकावा लागेल. या दोहोंपैकी कोणती तरी एक गोष्ट तुम्हाला करायला लागले पाहिजे. तुम्ही प्रतिज्ञा करा की अशा कलंकित स्थितीमध्ये आम्ही यापुढे जगणार नाही. समाजोन्नती करण्याचा जसा पुरुषांनी निश्चय केलेला आहे तसाच तुम्ही करा. दुसरी गोष्ट आपणास जी सांगावयाची आहे ती ही की तुम्ही सर्वांनी जुन्या गलिच्छ चालीरीती सोडून दिल्या पाहिजेत. खरं म्हटलं असता अस्पृश्य माणसास तो अस्पृश्य आहे अशी ओळख पटवणारा शिक्का त्याच्या कपाळावर मारलेला नाही, परंतु अस्पृश्य लोकांच्या ज्या चालीरीती आहेत त्या चालीरीतींवरून लोक अमुक एक माणूस अस्पृश्य जातींपैकी आहे असे चटकन ओळखतात. या चालीरीती एकेकाळी आपल्यावर सक्तीने लादण्यात आलेल्या होत्या असं माझं मत आहे, परंतु इंग्रज सरकारच्या राज्यात तशा प्रकारची सक्ती होऊ शकत नाही. म्हणून ज्या गोष्टींमुळे लोक आपण अस्पृश्य असल्याचे ओळखतात त्या साऱ्या गोष्टी तुम्ही बंद केल्या पाहिजेत. तुमची लुगडी नेसण्याची पद्धत तुमच्या अस्पृश्यतेची साक्ष आहे, ती साक्ष तुम्ही बुजवली पाहिजे. वरिष्ठ वर्गातील बाया ज्या पद्धतीने लुगडी नेसतात त्या पद्धतीने तुम्ही लुगडी नेसण्याचा प्रघात पाडला पाहिजे. तसं करण्यात तुमचं काहीही खर्चलं जात नाही. त्याचप्रमाणे गळ्यामध्ये भाराभर गळसऱ्या आणि हातात कोपरभर कथलाचे किंवा चांदीचे गोठ पाटल्या ही देखील तुम्हास ओळखण्याची खूण आहे.
एक गळसरीपेक्षा अधिकांची जरूर नाही. त्याने आपल्या नवऱ्याचे आयुष्य वाढते किंवा आपल्या शरीराला शोभा येते अशातला काही भाग नाही. दागिन्यांपेक्षा कपड्यांनाच जास्त शोभा आहे. तेव्हा कथलाच्या किंवा चांदीच्या दागिन्यांमध्ये पैसा खर्च करण्याच्या ऐवजी चांगल्या कपड्यांवर पैसे खर्च करा. दागिना घालायचाच झाला तर तो सोन्याचा करून घालावा, नाहीतर घालू नये. त्याचप्रमाणे स्वच्छतेनं वागण्याची जबाबदारी घ्या. तुम्ही घरच्या गृहलक्ष्मी आहात. घरात कोणतीही अमंगल गोष्ट होऊ न देणे याबद्दल तुम्ही काळजी वाहिली पाहिजे. गेल्या मार्च महिन्यापासून सर्व लोकांनी मेलेल्या जनावरांचे मांस खाण्याचं बंद केलेलं आहे. ही गोष्ट आनंदाची आहे. परंतु एखाद्या घरी तसे झाले नसल्यास ते घडवून आणण्याची जबाबदारी तुम्ही तुमच्या अंगावर घेतली पाहिजे. जो नवरा मेलेल्या जनावरांचं मांस घरात आणील त्यास तुम्ही स्पष्ट सांगा की असला प्रकार माझ्या घरी चालणार नाही. आणि माझी खात्री आहे की ही गोष्ट जर तुम्ही मनावर घ्याल तर हा अमंगल प्रकार अजिबात बंद होणार आहे. तुम्ही आपल्या मुलींनाही शिक्षण दिले पाहिजे. ज्ञान आणि विद्या या गोष्टी काही पुरुषांसाठीच नाहीत, त्या स्त्रियांना देखील आवश्यक आहेत. खाण तशी माती ही गोष्ट लक्षात ठेवून आपली पुढील पिढी जर तुम्हाला सुधारायची असेल तर तुम्ही मुलींना शिक्षण दिल्याशिवाय राहू नका. आपल्या महिला अनुयायांना उद्देशून केलेलं डॉक्टर आंबेडकरांनी केलेलं दुसरं भाषण जे मी निवडलेलं आहे त्याचं शीर्षक आहे स्त्रियांच्या प्रगतीवरच समाजाची प्रगती अवलंबून. आणि हे भाषण त्यांनी अखिल भारतीय दलित महिला वर्ग परिषद नागपूर येथे झाली होती त्या ठिकाणी हे भाषण केलं होतं. त्याची तारीख आहे वीस जुलै एकोणीसशे बेचाळीस. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना थेट उद्धृत करत आहे, या प्रसंगी तुमच्या परिषदेत बोलताना मला आनंद होत आहे. दलित वर्गाच्या प्रगतीची आणि कल्याणाची इच्छा बाळगणाऱ्या माणसाला हा स्त्रियांचा समुदाय पाहून जेवढा आनंद होईल त्यापेक्षा अधिक आनंद दुसऱ्या कोणत्याही प्रसंगी होणार नाही. तुम्ही इतक्या वीस ते पंचवीस हजारांच्या संख्येने इथे उपस्थित आहात, ही गोष्ट दहा वर्षापूर्वी कल्पना सुद्धा करता येण्यासारखी नव्हती.
स्त्रियांच्या संघटनेवर फार मोठा विश्वास ठेवणारा मी माणूस आहे. त्यांना जर विश्वासात घेतले तर समाजाची सुधारणा करण्यासाठी त्या काय करू शकतात हे मी जाणतो. सामाजिक दोष नाहीसे करण्याची त्यांनी फार मोठी सेवा केलेली आहे. मी स्वतःच्या अनुभवावरून देखील हे सिद्ध करून देईन. दलित वर्गामध्ये काम करण्यास मी जेव्हापासून सुरुवात केली तेव्हापासून पुरुषांबरोबर स्त्रियाही सहभागी झालेल्या आहेत. म्हणूनच आपल्या परिषदा मिश्र परिषदा आहेत असे तुम्हाला दिसून येईल. स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्याच्या समाजाची प्रगती मी मोजत असतो. म्हणूनच हा समुदाय पाहिल्यावर मला खात्री वाटते आणि आनंद होतो की आम्ही प्रगती केलेली आहे. तुम्ही मनात जपून ठेवाव्या अशा काही थोड्याशा गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. स्वच्छ राहण्यास शिका. सर्व दुर्गुणांपासून मुक्त राहा. तुमच्या मुलांना शिक्षण द्या. हळूहळू त्यांच्या मनात महत्वाकांक्षा जागृत करा. ते थोर पुरुष होणार आहेत असे त्यांच्या मनावर बिंबवा. त्यांच्यातला हीनगंड नाहीसा करा. त्यांचं लग्न करण्याची घाई करू नका. लग्न म्हणजे जबाबदारी. लग्नामुळे निर्माण होणारी आर्थिक जबाबदारी पार पाडण्याइतपत आर्थिकदृष्ट्या समर्थ झाल्याशिवाय त्यांच्यावर लग्न लादू नका. जे लग्न करतील त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अति जास्त मुलं होणे हे दुष्ट कृत्य आहे. आपल्या लहानपणी आपणाला मिळू शकली त्यापेक्षा अधिक चांगली परिस्थिती आपल्या प्रत्येक मुलाला देणं हे आई वडिलांचं कर्तव्य आहे. सर्वात अधिक महत्त्वाचं म्हणजे लग्न झालेल्या प्रत्येक मुलीने पतीची मैत्रीण म्हणून त्याच्या प्रत्येक कार्यात सहकार्य द्यावे, मात्र गुलामासारखे वागण्यास खंबीरपणे नकार द्यावा आणि समतेसाठी आग्रह धरावा. या उपदेशाचं तुम्ही पालन केलं तर तुम्हा सर्वांना मान सन्मान व कीर्ती प्राप्त होईल. एवढंच नव्हे तर दलित वर्गालाही सन्मान आणि कीर्ती मिळेल अशी माझी खात्री आहे. आता आपण त्यांच्या तरुणाईसाठी केलेल्या भाषणांकडे वळूया. ही जी दोन भाषणं मी निवडलेली आहेत त्यापैकी पहिल्या भाषणाचं शीर्षक आहे दीर्घोद्योग आणि कष्ट करण्यानेच यशप्राप्ती होते.
हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुणे अस्पृश्य विद्यार्थी संमेलन अकरावं या ठिकाणी केलेलं अध्यक्षीय भाषण होतं. ते पुण्यामध्ये हे भाषण झालं. तारीख होती अकरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीस. या भाषणातल्या काही अंश मी उद्धृत करणार आहे. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी उद्धृत करतो आहे, मी जरी राजकारणात समाजकार्यात पडलो असलो तरी मी आजन्म विद्यार्थी आहे. ज्या समाजात गेली हजारो वर्ष कसलेही शिक्षण नव्हते त्या समाजातील पुष्कळ लोक अलीकडे बी ए एम ए वगैरे विद्यापीठाच्या पदव्या घेऊन बाहेर पडताना पाहून कोणास समाधान वाटणार नाही. बी ए झालेले जरी काही लोक आज असले तरी त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवावयास हवी आहे की आपणास ज्या लोकांची टक्कर द्यायची आहे ते लोक पुढारलेले आहेत. आजच्या जीवनकलहाच्या दंगलीत पुढारलेल्या लोकांपेक्षा आम्ही नीरस ठरल्यास आमची धडगत होणार नाही. नुसत्या बी ए होण्यामुळे तुम्हाला नोकरी मिळणार नाही. पुढारलेल्या जातींच्या लोकांशी स्पर्धा करून तिथे बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय नुसत्या शिक्षणाचं चीज होणार नाही. अगर पुढारलेल्या जाती आपणास दबणार नाहीत. उलट आज शेकडो वर्ष जसे आपणास व आपल्या बाप जाद्यांना त्यांनी दाबले तसेच ते तुम्हास दाबल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे शिक्षण घ्या की त्यामुळे आपले विद्यार्थी सरस झाले पाहिजेत. अडाणी आई बापांच्या पोटी जन्म घेऊन जर बी ए झालात तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. आपणास चांगले दिव्य केल्याशिवाय महत्त्व येत नाही. इतर समाजाचं तसं नाही. ज्यावेळी आपण सोन्याच्या मोलाचं कार्य करू तेव्हा कोठे इतर वर्गांचे लोक त्याला कथलाच्या कार्याच्या मोलाचं समजतील आणि त्यांच्या कथलाच्या मोलाचं कार्य त्यांनी केलं तरी त्यास सोन्याच्या मोलाची किंमत येत आहे. हा तर आज व्यवहार होऊन बसलेला आहे. आपण कोणतेही कार्य जेव्हा त्यांच्यापेक्षा शतशः चांगले करू तेव्हा कुठे त्यांच्या बरोबरीचे म्हणून आम्ही गणले जाऊ. हे सर्व करण्यासाठी आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. आम्ही आमच्यामधला आत्मविश्वास कदापि गमावता कामा नये. इथून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या परिस्थितीबद्दल, विद्यार्थी दशेबद्दल बोलतात. ते म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यांपेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय अगर मला अनुकूलता होते होती असं नाही. मुंबई डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब आणि दहा फूट रुंद अशा खोलीत आई बाप भावंडे यांच्यासह राहून एक पैशाच्या घासलेट तेलावर मी अभ्यास केला आहे. इतकंच नव्हे तर अडचणींना व संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर तुम्हास आज साधन सामुग्रीने सज्ज असलेल्या या काळात ते अशक्य का होईल? कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योग केल्यानेच पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणी मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत असताना, इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास आठ वर्ष लागतात तो अभ्यासक्रम मी दोन वर्ष आणि तीन महिन्यामध्ये यशस्वी तऱ्हेने पुरा केला आहे. हे करण्यासाठी दिवसाच्या चोवीस तासांपैकी मला एकवीस तास अभ्यास करावा लागत असे. जरी आज माझी चाळीशी उलटून गेलेली असली तरी मी चोवीस तासांपैकी सारखा अठरा तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. दीर्घोद्योग आणि कष्ट केल्यानेच यशप्राप्ती होते. नुसत्या पदव्या मिळवण्याने काही होणार नाही, कारण पदव्या म्हणजे ज्ञान नसून शिक्षकाच्या मदतीशिवाय ज्ञानार्जन करण्यासाठी जमवलेली साधन सामुग्री आहे. बी ए झाल्यावर बी ए झाल्यावर फार तर शिक्षकाशिवाय स्वतंत्रपणे अभ्यास करता येईल, म्हणजेच जे शिकावयाचे आहे ते पुढेच असते. माणसाने जन्मभर शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात फार झालं तर जाता येऊ शकेल. विद्येबरोबर आमच्यात शील असलं पाहिजे. शिलाशिवाय विद्या फुकाची आहे, कारण विद्या हे एक शस्त्र आहे. एखाद्याजवळ विद्येचे शस्त्र असेल आणि तो शीलवान असेल तर त्या योगे तो एकाच संरक्षण करील. जर तोच इसम शील नसेल तर विद्येच्या शस्त्रानं दुसऱ्याचा घात करील. विद्या ही तलवारीसारखी आहे, कारण तिचे महत्त्व तिला धारण करणाऱ्यावर अवलंबून असते.
आपल्या भाषणाची सांगता करताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, जर आपण एकजुटीने वागाल तर काहीतरी करू शकाल. आपल्या समाजावर हजारो वर्षांपासून होत असलेला जोर जुलूम व अन्याय निवारण करण्याचं कार्य आजच्या पिढीने स्वखुशीने आपल्या शिरावर घ्यावयास हवे आहे. आपल्या समाजात ऐक्याची अत्यंत जरुरी आहे व ऐक्यामुळेच आपण हे कार्य करू शकू अशी माझी खात्री आहे. या बाबतीत शिस्त अत्यंत कठोरपणे पाळली तरच काहीतरी होऊ शकेल, नाहीतर सर्वत्र बजबजपुरी माजून समाज नाश व निसंघटना होईल. तरी अशा वेळी योग्य ती खबरदारी सर्वांनी घ्यावी. शेवटी आपल्यात संघटना, शील आणि शिस्त वाढवा आणि समाज उन्नतीस त्याचा फायदा करून द्या. डॉक्टर आंबेडकरांनी विशेषतः तरुणाईसाठी केलेल्या भाषणामध्ये भाषणांपैकी जे दुसरं भाषण मी निवडलेलं आहे त्याचं शीर्षक आहे विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वांनुसार प्रत्येक विद्यार्थ्यांना आपलं चारित्र्य बनवलं पाहिजे. हे भाषण त्यांनी बोधिमंडळ मिलिंद विद्यालय इथे विद्यार्थ्यांशी संवाद साधताना केलं आणि त्यांच्या अखेरच्या पर्वामध्ये हे भाषण केलेलं आहे बारा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी. त्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि मी त्यांना उद्धृत करतो आहे, तुम्ही सर्वजण विद्या शिकण्यासाठी आलेला आहात, पण माझ्या मते केवळ विद्याच पवित्र असू शकत नाही. विद्येबरोबर भगवान बुद्धांनी सांगितलेली प्रज्ञा म्हणजे शहाणपणा, शील म्हणजे सदाचरणाने संपन्न असे आचरण, करुणा म्हणजे सर्व मानवजातीविषयी प्रेमभाव आणि मैत्री म्हणजे सर्व प्राणीमात्रांविषयीची आत्मीयता, या चार पारमिता असल्या पाहिजेत तरच विद्वत्तेचा काही उपयोग आहे. विद्येबरोबरच मानवाजवळ जर करुणा नसली तर तो कसाई आहे असं मी समजतो. करुणा म्हणजे माणसा माणसावरचे प्रेम, याच्या पुढेही माणूस गेला पाहिजे व त्याने मैत्री संपादन केली पाहिजे. ही विचारसरणी जर कोणी मांडली असेल तर ती भगवान बुद्धाने. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वांनुसार मिलिंद विद्यालयातील प्रत्येक विद्यार्थ्याने आपलं चारित्र्य बनवलं पाहिजे आणि या मार्गाने एकटे जावं लागलं तरी मनोधैर्य व निष्ठा राखून गेले पाहिजे. महाजनो येन गतः सह पंथः ही परप्रत्ययनेय बुद्धी सोडून विवेकाने जो मार्ग आपणास योग्य वाटेल त्याच मार्गाने पुढे गेलं पाहिजे. मित्र हो, आजचं हे सत्र आपण इथेच थांबवूया. परंतु जाण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती अवश्य लाईक करा, ती शेअर करा आणि ती सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपण लवकरच. धन्यवाद. नमस्कार.